नमस्कार, आपण बघताय JalgaON TIMES, आपल्या विश्वासाचा पाईक. तर बातमी आहे जळगाववरून. जळगावमध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी विष्णू भंगाळे यांची नियुक्ती करण्यात आली. माजी महापौर तथा शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी उबाठा सोडून शिंदे गटात प्रवेश केला, तेव्हाच त्यांच्यावर नवीन जबाबदारी येणार असल्याचे संकेत मिळाले होते. या अनुषंगाने त्यांना आता जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी टाकण्यात आली. तर विद्यमान जिल्हाप्रमुख निलेश पाटील यांना पक्षाने जिल्हा सहसंपर्क प्रमुख बनवले आहे. तुर्तास विष्णू भंगाळे यांना काल मुंबई येथे जिल्हाप्रमुख पदाचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. लवकरच जळगाव महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचे संकेत आहेत. या पार्श्वभूमीवर भंगाळे यांची नियुक्ती करण्यात आल्याचे मानले जात आहे.